नमस्कार, मी डॉक्टर प्रणव देशपांडे, Deshpande Ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण लहान मुलांच्या बाबतीत केला जा केला जाणारा एक महत्त्वाचा संस्कार सुवर्णप्राशन याबद्दल माहिती बघणार आहोत. मानवी जीवनामध्ये जन्मापासून शेवटच्या अंतिम संस्कारापर्यंत एकूण सोळा संस्कार सांगितलेले आहेत. त्या संस्काराबरोबरच इतर काही संस्कार सांगितले आहेत, परंतु त्यांचा षोडश संस्कारामध्ये समावेश केला नाही, परंतु ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यातलाच एक महत्त्वाचा संस्कार म्हणजे सुवर्णप्राशन. सुवर्ण म्हणजे सोनं आणि प्राशन म्हणजे ते पिणं किंवा त्याचं चाटण करणं. तर त्याबद्दलची सगळी माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करून तुमच्या काही शंका असतील तर जरूर विचारा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लहान मुलं जी आहेत तर ती मातीच्या गोळ्याप्रमाणे असतात. आपण त्याला जसा आकार देऊ तशी ती घडत जातात. त्यामुळे आपण जेवढे चांगले संस्कार त्या मुलांवरती रुजवू तेवढी ती मुलं सक्षम आणि नि निरोगी आणि सुदृढ बनणार आहेत. त्यामुळे चांगले संस्कार द्यायचा आपण प्रयत्न करायचा आहे. तर त्या संस्कारामधला एक संस्कार जो आहे तो सुवर्णप्राशन संस्कार आहे. सुवर्णप्राशन संस्काराचं सगळ्यात जास्ती वर्णन किंवा महत्त्व हे कित्येक हजारो वर्षांपूर्वी काश्यप ऋषींनी सांगितलेलं आहे. काश्यप ऋषी कोण होते? तर या आपल्या मानवी इतिहासामधले सगळ्यात पहिले बालरोगतज्ञ म्हणजेच आजच्या भाषेमध्ये पेडियाट्रिशियन हे काश्यप ऋषी होते. अतिशय विस्तृत पद्धतीने मुलांचे सगळे आजार, मुलं आजारी पडू नयेत म्हणून कुठल्या गोष्टी करायच्या आणि आजारी पडल्यानंतर काय उपाय करायचे हे सगळं काश्यप संहितेमध्ये सांगितलेलं आहे. तर त्याचाच एक भाग म्हणून सुवर्णप्राशन संस्कार हा काश्यपांनी सांगितलेला आहे. हा सुवर्णप्राशन संस्कार जो करायचा आहे त्याचं वय जे सांगितलं आहे ते जन्मापासून मुलाच्या किंवा मुलीच्या सोळा वर्षापर्यंत बालक अशी संज्ञा त्यांना दिलेली आहे आणि तोपर्यंत तो संस्कार करायचा आहे. या संस्काराचं काय काय महत्त्व आहे ते आपण आता बघूयात. सुवर्णप्राशन बनवलं कसं जातं ते आपण पहिल्यांदा जाणून घेऊया आणि त्यानंतर त्याचे फायदे, ते कुणी घ्यायचं, कसं घ्यायचं आणि कधी घ्यायचं हे सगळं आपण बघूया या व्हिडिओमध्ये. तर सुवर्णप्राशन जे आहे ते बनवताना पुष्य नक्षत्राच्या दिवशी ते बनवलं जातं. तर पुष्य नक्षत्र वेगवेगळ्या प्रकारची जी नक्षत्र आहेत त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं नक्षत्र म्हणजे पुष्य नक्षत्र, म्हणजे आरोग्याच्या दृष्टीनं किंवा औषधं बनवण्याच्या किंवा औषधं निर्माण करण्याच्या, औषधं काढून आणण्याच्या या सगळ्यांच्या हिशोबाने किंवा या सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचं असणारं हे पुष्य नक्षत्र आहे. पुष्य म्हणजे काय तर पोषण. म्हणजे त्या काळामध्ये जेव्हा आपण वनस्पती तोडून आणतो तर वनस्पतींची जी देवता आहे ती चंद्र आहे आणि संपूर्ण वीर्य त्या वनस्पतीचं त्या दिवशी पुष्य नक्षत्रा दिवशी आपण जेव्हा वनस्पती घेतो त्यावेळेला आपल्याला त्यातून मिळत असतं आणि त्यामुळं पुष्य नक्षत्रातला काढलेल्या वनस्पतींचा किंवा औषधींचा परिणाम, पुष्य नक्षत्राला बनवलेल्या औषधींचा परिणाम इतर वेळेला बनवलेल्या औषधांपेक्षा खूप जास्त चांगल्या प्रमाणात येतो. त्यामुळं आचार्यांनी सांगताना पुष्य नक्षत्राचं महत्त्व सांगून ठेवलेलं आहे किंवा औषधं बनवताना, वनस्पती काढून आणताना पुष्य नक्षत्राचं महत्त्व सांगितलेलं आहे. तर या पुष्य नक्षत्रा दिवशी सुवर्णभस्म घेतलं जातं. सुवर्णभस्म बनवण्याची एक खूप वेगळी आणि मोठी शास्त्रोक्त पद्धत आहे. तर ते म्हणजे घरी बनवणं सगळ्यांना शक्य नाही, त्यामुळे त्या डिटेलमध्ये आपण जाणार नाही आहेत. तर त्या सुवर्णभस्माबरोबर इतर काही मेध्य वनस्पती ज्या आहेत, म्हणजे ब्राह्मी असेल, शंखपुष्पी असेल, ज्योतिष्मती असेल, त्याचबरोबर इम्युनिटी वाढवणारे काही घटक असतात, ज्याच्यामध्ये अश्वगंधा आहे, नारायणी म्हणजे शतावरी आहे, अमृता म्हणजेच गुळवेल आहे, अशा सगळ्या वनस्पती त्यामध्ये मिक्स केल्या जातात. त्यानंतर ब्राह्मी घृत किंवा सारस्वत घृत नावाची जी औषधी तुपं सांगून ठेवलेली आहेत, तर ती तूप ती जी तुपं आहेत तर ती विशिष्ट प्रमाणामध्ये घेतली जातात. त्याचबरोबर शुद्ध मध त्याच्यामध्ये घातला जातो आणि हे सगळं मिश्रण बराच वेळ एकत्रित घोटलं जातं आणि त्यापासून जे तयार होतं ते सुवर्णप्राशन साधारणपणे तयार होतं. तर या सगळ्यांचं एक ठरलेलं विशिष्ट प्रमाण आहे, तर त्या प्रमाणामध्ये ते बनवल्यानंतर या सुवर्णप्राशनाचे गुण अनुभवता येणार आहेत. तर हे सुवर्णप्राशन घेतल्याने काय काय फायदा होतोय? तर सुवर्णप्राशन सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लहान मुलांची जी रोगप्रतिकारक शक्ती आहे किंवा व्याधिक्षमत्व जे आहे, इम्युनिटी पॉवर जी आहे, तर ती वाढण्यासाठी किंवा आहे ते टिकून राहण्यासाठी याचा खूप चांगल्या पद्धतीने उपयोग होतो. बऱ्याच वेळा असं होतं की पाऊस येतो किंवा पावसाळ्याच्या दिवसामध्ये अचानक ऊन येतं, व्हायरल इन्फेक्शन बऱ्याच ठिकाणी वाढलेलं असतं. अशा वेळेला मुलं, लहान मुलं जी आहेत तर त्यांची इम्युनिटी साहजिकच कमी असल्यामुळं ती लवकर आजारी पडतात आणि त्यामुळं ते होऊ नये किंवा सुवर्णप्राशन घेतल्यानंतर ते होण्याचं प्रमाण खूप चांगल्या पद्धतीनं कमी येतं, त्यामुळं मुलं आजारी वारंवार जी पडतात ती पडत नाही. सुवर्णप्राशन घेतल्याने लहान मुलांची भूक चांगल्या पद्धतीनं वाढायला मदत होते. बेसिकली सुवर्णप्राशन जे सांगितलं आहे तर ते बुद्धिवर्धनासाठी म्हणून सांगितलेलं आहे, म्हणजे मेध्य असा उपयोग जो आहे तो या सोन्याचा किंवा सुवर्णप्राशनाचा सांगून ठेवलेला आहे ग्रंथामध्ये. तर आयुर्वेदाने ह्याच्यामध्ये साधारण तीन भाग केलेले आहेत. तर त्यातला पहिला भाग आहे तो म्हणजे धी, दुसरा आहे तो धृती आणि तिसरा आहे तो स्मृती. तर धी म्हणजे काय, एखादी गोष्ट आकलन करण्याची जी क्षमता आहे ती म्हणजे धी. धृती म्हणजे काय, तर ती धारण करून ठेवण्याची क्षमता आहे ती धृती. आणि स्मृती म्हणजे आपण पूर्वी केलेल्या गोष्टी लक्षात राहणं आणि त्या वेळेवर आठवणं, या सगळ्यांचा एकत्रित परिणाम म्हणून आपल्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी घडत असतात. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत धी, धृती आणि स्मृती, या वाढण्यासाठी, बूस्ट होण्यासाठी या सुवर्णप्राशनाचा आपल्याला फायदा होतो. ज्या लहान मुलांची एकाग्रता कमी असते किंवा एकाग्रता टिकून राहत नाही, अभ्यास करताना वारंवार चंचलपणा करतात, उठून जातात, दोन मिनटं बसतात, परत काहीतरी पाणी प्यायसाठी उठतात, असा जो प्रकार चाललेला असतो तर तो कमी होऊन अभ्यासामधली किंवा एखाद्या गोष्टीमधली एकाग्रता वाढवण्यासाठी सुवर्णप्राशनाचा खूप चांगल्या पद्धतीनं फायदा होतो. त्याचबरोबर लहान मुलांना दात येताना जो त्रास होतो, हिरड्या सळसळणं असेल किंवा जुलाब लागणं असेल, तर हा त्रास कमी होण्यासाठी सुवर्णप्राशनाची मदत होते. त्याचबरोबर त्वचा जी आहे तर ती उजळण्यासाठी, प्रभा जेणेकरून चेहऱ्यावर यावी या दृष्टीनं सुवर्णप्राशनाचा खूप चांगल्या पद्धतीनं फायदा होतो. डिलेड माइलस्टोन्स जे आहेत लहान मुलांमध्ये बऱ्याच वेळेला लहान मुलांमध्ये बघायला मिळतात. म्हणजेच काही मुलं गतिमंद असतात, काही मतिमंद असतात, तर अशा वेळेला सुद्धा सुवर्णप्राशनाचा खूप चांगल्या पद्धतीनं फायदा होतो. काही मुलांमध्ये अतिचंचलता आढळते, काही मुलांची नजर जी असते ती व्यवस्थित धरलेली नसते किंवा एखाद्याशी नजर मिळवायची असेल बोलताना, एखादा प्रश्न विचारल्यानंतर, तर ती नजर जी आहे ती मुलां त्या मुलांची डेव्हलप झालेली नसते किंवा एक प्रकारची भीती त्या मुलांमध्ये सतत असते. तर ती कमी करण्यासाठी किंवा ह्या ज्या डिलेड माइलस्टोनसारख्या ज्या गोष्टी आहेत तर त्यासुद्धा कमी करण्यासाठी आणि एकंदरीतच इम्युनिटी वाढवण्यासाठी या सुवर्णप्राशनाचा फायदा होतो. आता काश्यप ऋषींनी सांगताना सुवर्णप्राशन जे आहे तर ते जन्मापासून सलग सहा महिने जर एखाद्या बालकाने घेतलं तर तो श्रुतधर होतो असं सांगून ठेवलेलं आहे. एका श्लोकामध्ये त्याचं वर्णन आलेलं आहे. तर श्रुतधर म्हणजे काय, एक पाठी होण्यासाठी त्याची मदत होते. म्हणजे एखादा श्लोक किंवा एखादी गोष्ट एखा एकदा त्या मुलांनी समजून घेतली किंवा ऐकली तर ती त्याला लगेच पाठ होते. तर एवढा चांगला परिणाम या सुवर्णप्राशनाचा येत असतो. त्यामुळं लहानपणापासून हे आपण द्यायचंच आहे. दर महिन्याला पुष्य नक्षत्र ज्या दिवशी असतं त्या तेव्हा द्यायचं आहे. परंतु ज्यांना शक्य आहे त्यांनी सलग सहा महिने हे द्यायचं आहे आणि त्यातला फरक अनुभवायचा आहे. त्याचबरोबर जी मुलं दहावीला किंवा बारावीला आहेत, ज्यांना परीक्षेच्या दृष्टीने तयारी करायची आहे, एकाग्रता वाढवायची आहे, वाचलेलं लक्षात ठेवण्यासाठी म्हणून वगैरे, तर त्या मुलांनासुद्धा या सुवर्णप्राशनाचा खूप चांगला फायदा होतो. आता मोठ्या व्यक्तींमध्ये जर बघितलं म्हणजे ग्रंथांनी सा ग्रंथकारांनी सांगताना वय जे सांगितलं आहे ते बालकांसाठी सोळा वर्षापर्यंत असं सांगितलेलं आहे. जनरली एक चौदा वर्षापर्यंत वगैरे मुलं घेतात. त्यानंतर मोठ्या व्यक्तींसाठी जेव्हा आपल्याला वापरायचं आहे, ज्यांना स्मृतिभ्रंशासारखा आजार झालेला आहे किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सची ज्यांना तयारी करायची आहे, अशा वेळेला सुद्धा सुवर्णप्राशनाचा खूप चांगला फायदा आपल्याला करून घेता येतो. त्याचबरोबर सुवर्णाचा अजून एक महत्त्वाचा गुण सांगितला आहे तर तो म्हणजे सुवर्णभस्म जे आहे किंवा सोनं जे आहे ते हृदयाला हितकर असं सांगितलेलं आहे. म्हणजे हृदयाला बळ देणारं असं सुवर्णभस्म आहे. तर ते वापरताना त्याची एक विशिष्ट पद्धत आहे. म्हणजेच डायरेक्ट काउंटरवरून भस्म आणलं आणि ते वापरलं असं आपल्याला करता येत नाही. तर आयुर्वेदानी किंवा ग्रंथकारांनी वेगवेगळ्या पद्धतीचे सुवर्ण भस्म असलेले कल्प सांगून ठेवले. म्हणजेच लहा महालक्ष्मी विलास असेल, सर्वांच्या परिचयाचा असलेला सुवर्ण सूतशेखर असेल, श्वासकास चिंतामणी, बृहत्वात चिंतामणी, कुमार कल्याण रस असेल लहान मुलांसाठी, असे अनेक कल्प आयुर्वेदानी सुवर्णभस्म असलेले सांगून ठेवले, जेणेकरून वेगवेगळ्या व्याधींमध्ये या सुवर्णभस्माचा किंवा या कल्पांचा आपल्याला खूप चांगला फायदा व्यवहारामध्ये किंवा प्रॅक्टिसमध्ये दिसत असतो. बऱ्याच वेळा असं होतं की जन्मापासून काही मुलांना सुवर्णभस्म किंवा सुवर्णप्राशन जे आहे तर ते रेग्युलरली दिलं जातं, परंतु गर्भिणीमध्ये जर आपल्याला वापरायचं असेल सुवर्णभस्म तर ते सुवर्णसिद्ध जल या स्वरूपामध्ये आपण वापरू शकतो. तर त्याच्यासाठी साधारण एक ते दोन लिटर पाणी, स्वच्छ प्यायचं पाणी घ्यायचं आहे पातेल्यामध्ये. तर त्यामध्ये एक सोन्याची वेढणी किंवा तार टाकायची, म्हणजे जे चोवीस कॅरेटचं असेल, ज्याच्यामध्ये कुठलाही धातू मिक्स नसेल किंवा अंगठी वगैरे वापरायची नाही, तर शुद्ध स्वरूपातलं सोनं जे आहे, तर वेढणी जी आहे तर ती वापरायची. ती टाकून ते पाणी जे आहे कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित उकळायचं आहे आणि ते एक चतुर्थांश किंवा एक अष्टमांश जर तुम्ही उकळलं तर त्याचा अधिक चांगला फायदा होणार आहे. पण तसं जर जमत नसेल तर कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं ते पाणी उकळायचं आहे आणि त्यानंतर ते गार झाल्यानंतर दिवसभर पिण्यासाठी म्हणून त्या पाण्याचा उपयोग करायचा आहे. त्याचेसुद्धा गुण खूप चांगल्या पद्धतीनं बाळाची बुद्धी तल्लख होण्यासाठी म्हणून वापरता येतो. आता ग्रंथकारांनी सांगताना किंवा शास्त्रोक्त सुवर्णप्राशन जे आहे तर ते लेहन स्वरूपात आहे, म्हणजेच ते चाटणाच्या स्वरूपात द्यायचं आहे. बऱ्याच वेळा तुम्ही व्यवहारात असं बघितलं असेल की ड्रॉप्समध्ये वगैरे सुवर्णप्राशन घेतलं जातं किंवा काही जाहिरातींच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत सुवर्णप्राशन ड्रॉप्स पोचवले जात आहेत. परंतु तुम्हाला जर शास्त्रोक्त पद्धतीनं सुवर्णप्राशन घ्यायचं असेल आणि त्या पद्धतीनं तुम्हाला फायदे पाहिजे असतील तर लेहन स्वरूपात आयुर्वेदिक डॉक्टरांकडे ते मिळतं, तर ते तुम्ही वापरा. आपण आपल्या क्लिनिकमध्ये सुद्धा लेहन स्वरूपातच सुवर्णप्राशन जे आहे ते लहान मुलांना देतोय. कित्येक मुलं आपल्याकडं गेली पाच पाच वर्ष एकही पुष्य नक्षत्र न चुकता घेणारी आहेत. काही मुलं सहा महिने न चुकता सुवर्णप्राशन घेणारे आहेत. तर त्यांच्यामध्ये खूप चांगला बदल दिसून आलेला आहे. त्यांच्या पालकांनी तसे फीडबॅक दिलेले आहेत. इतर मुलांच्या मानाने ती मुलं खूप ॲक्टिव्ह आहेत, अभ्यासामध्ये हुशार आहेत, आजारी पडण्याचं प्रमाण अत्यल्प आहे त्यांचं. म्हणजे थोडंसं आजारी पडल्यानंतर व्हायरल इन्फेक्शन काही झालं की अँटीबायोटिक्सची वगैरे त्यांना गरज खूप अगदी कमी, अजिबात नाही या लेवलला त्यांना आत्तापर्यंत सुवर्णप्राशनाचा फायदा झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा सुवर्णप्राशन तुमच्या जवळच्या डॉक्टरांकडून घ्या. पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, आम्ही तुमच्यापर्यंत ते कुरिअरने जरूर पोचवू. एकंदरीत सुवर्णप्राशन जे आहे तुमचा शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक विकास करण्यासाठी खूप उपयोगी पडणार आहे. तुमचं मूल जर तुम्हाला तेजस्वी आणि बुद्धिमान करायचं असेल तर सुवर्णप्राशनाचा फायदा नक्की घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन आणि शास्त्रोक्त माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.